नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमी. ब्रह्मलीन श्यामगिरी महाराज यांच्या 19व्या पुण्यतिथीनिमित्त आयोजन. टेंभापुरी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. निष्काम कर्मयोगी सामाजिक आणि बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित पंचगंगा गोकुळ गोधाम टेंभापुरी येथे ब्रह्मलीन श्यामगिरी महाराज यांच्या 19व्या पुण्यतिथीनिमित्त भव्य आणि धार्मिक कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने श्री क्षेत्र पिंपळवाडी शिर्डी येथील स्वामी नित्यानंदजी महाराज तसेच श्री क्षेत्र दत्त मंदिर मुरमी येथील आचार्य प्रेमादासजी महाराज, सोमेश्वरजी महाराज, प्रेमानंद महाराज आदी संतांनी गोशाळेस सदिच्छा भेट दिली आहे. प्रारंभी स्वामी नित्यानंदजी महाराज आणि आचार्य प्रेमदासजी महाराज यांनी गोशाळेच्या नामफलकाचं पूजन करून गोमातेची परिक्रमा आणि पूजन केलंय. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मृदंग सम्राट हरिभक्त पारायण अरुण महाराज ढोले यांनी केलंय. स्वामी नित्यानंदजी महाराज आपल्या प्रवचनात म्हणाले की गावो विश्वस्त मातरम म्हणजेच गाय ही विश्वाची माता आहे. देशी गोमातेचं रक्षण केल्यास भारताचं रक्षण होईल असं ते म्हणाले. तर आचार्य प्रेमादासजी महाराज म्हणाले की गोमाता ही साधी पशु नसून 33 कोटी देवदेवतांचे साक्षात वासस्थान आहे. प्रत्येकाने आपल्या वाढदिवसाच्या प्रसंगी अनाठाई खर्च न करता फुल फुलाची पाकळी गोमातेच्या चरणी अर्पण करावी असं त्यांनी आवाहन केलंय. तसेच चारा वाया न घालवता गोशाळेस दान करण्याचंही आवाहन केलंय. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी डॉक्टर गणेश गावंडे, अमोल ढोले, हरिभक्त पारायण कृष्णा महाराज ढोले, हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर माऊली शेजूळ, हरिभक्त पारायण गोकुळ महाराज, हरिभक्त पारायण लक्ष्मण महाराज ढोले, हरिभक्त पारायण कृष्णा महाराज खिर्डी नर्मदेश्वर तसेच शुभम सुकासे, दत्ता ढोले, कृष्णा जाधव, कुंडलिक ढोले, राहुल गावंडे, अक्षय ढोले, वैभव ढोले आदींनी मोलाचं सहकार्य केलंय. समारोप प्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष नानासाहेब जीवरक यांनी सर्व संत, उपस्थित मान्यवर, दानशूर आणि कार्यकर्त्यांचा आभार मानलाय. सूर्यवार्ता न्यूज प्रतिनिधी महेंद्र तुपे, वाळूज महानगर.